नमस्कार. महानगरपालिकेच्या या घामासूम या इलेक्शनमध्ये आज आपण प्रभाग क्रमांक चोवीस ड मध्ये अ, जे अपक्ष उमेदवार अ, उभारलेले आहेत, त्यांनी चडचणकर सर, त्यांचं चिन्ह आहे टोपली, यांच्याकडे आपण आलेलो आहोत आणि सरांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
सर, आपल्या या प्रभागामध्ये तुम्ही थांबला आहात, पण जनतेचा प्रतिसाद तुम्हाला कसा आहे? जनता काय तुम्हाला अ, साथ देते, कसा तुमचा प्रचार होतो, याविषयी जर आमच्या जनतेला सांगावं.
धन्यवाद. तरी सांगायचं हे की जनतेचा प्रतिसाद खूप चांगला आहे. केबलचा व्यवसाय असल्यामुळं प्रत्येक घरात आमची आधीपासून कनेक्टिव्हिटी आहे. या कनेक्टिव्हिटीमुळे आम्हाला फायदा होत आहे. जनतेचा प्रतिसाद खूप चांगला भेटत आहे. तरी पण सगळ्यांनी आम्हाला साथ द्यावी एकच विनंती.
अ, सर, आता तुम्ही थांबला आहात तर तुमचा अजेंडा काय आहे आणि तुम्ही जनतेसाठी काय काम करू शकाल आणि जनता तुम्हाला कसा रिस्पॉन्स देते यावर पण आहे, पण तुम्ही आता तुमचा अजेंडा जनतेला सांगावा सर.
जनतेचा जनतेसाठी अजेंडा म्हणजे मूलभूत सुविधा, ज्या काही सध्याला आता रोड म्हणा, पाणी म्हणा, रस्त्यावरची लाईट्स म्हणा, परत ज्या भागात पाणी येत नाही टँकरने पाणी पोहोचवणे करणे. दुसरी गोष्ट, महानगरपालिकेच्या ज्या काही सुविधा आहेत आरोग्य केंद्रातून, इथं आरोग्य केंद्र एकही नाही आहे जुळे सोलापूरमध्ये. आरोग्य केंद्र आणण्याचं एक लक्ष आहे, कारण की खूप मोठी वसाहत आहे, इथं आरोग्य केंद्र एक पण नाही आहे. दुसरी गोष्ट झाली घंटागाडी, स्वच्छता विभाग म्हणा, त्यापेक्षा गार्डन्स आहेत, गार्डन्समध्ये मेंटेनन्स नाही आहे व्यवस्थित, मुलांना चिल्ड्रन्स पार्क नाही आहेत, मोठ्यांना जॉगर्स पार्क नाही आहेत, जे वयस्कर लोक आहेत त्यांना विरंगुळा विरंगुळ्यासाठी विरंगुळा केंद्र नाही आहेत कुठेही, विरंगुळा केंद्र ते एक आहे. त्याच्यानंतर खूप काही गोष्टी आहेत, जनतेने संधी दिली तर करायला खूप काही गोष्टी सोप्या होतील. एकच म्हणणं आहे, लोकांनी मत टाकावं, गल्लीतल्याच लोकांना गल्लीतल्या उमेदवाराला निवडून द्यावी ही एक अपेक्षा आहे.
अ, सरांना हा एक प्रश्न विचारायचा आहे, खूप महत्वाचा आहे. सर, आपण अ, जनतेसाठी या अपक्ष का थांबलात? उमेदवारी ही पक्षाकडून घेतली नाही, तुम्ही अपक्ष थांबलात का बरं? याचं मागचं कारण काय जरा जनतेला कळा- सांगावं तुम्ही.
पक्षाने तिकीट नाकारलं, अपक्ष फॉर्म झाला माझा, विचार केला उभा राहायचा, निर्धार केला पक्का. जागा होती ओपनची, ती जागा गेली ओबीसीच्या व्यक्तीला. ओपनचे कॅन्डिडेट चांगले चांगले असताना, प्रत्येक ह्याच्यामधले धर्मातले असू द्या, जातीतले असू द्या, कॅन्डिडेट असताना ओपनचे डायरेक्ट तुम्ही ओबीसीच्या कॅन्डिडेटला मेला तुम्ही ओपनमधनं उमेदवारी देताय, हा एक अन्याय आहे ओपनच्या व्यक्तीवरती. त्यामुळं मी लढतला थांबलो आहे.
तर सरांनी एवढं सगळं सांगितलं आहे, त्यांनी अपक्ष त्यांनी थांबले आहेत आणि चिन्ह घेऊन देखील थांबले आहेत. त्यांनी पूर्ण जनतेला आरोग्य सेवेमध्ये आणि अधिक म्हणजे प्रत्येक कार्यामध्ये त्यांनी साथ देतो असं बोलले आहेत. तर त्यांचा आपण जनतेला त्यांचा संदेश काय आहे, ते काय सांगू शकाल हे आपण त्यांना विचारू. सर, काय संदेश देऊ शकाल जनतेला?
मी एकच सांगतो, जनतेच्या विकासासाठी सदैव जनतेसाठी बारा महिने चोवीस तास तत्पर. सर्व चोवीस मधील प्रभागामधील जनतेचा एकच सांगतो, पंधरा तारखेला मतदान आहे, सकाळी साडेसात वाजल्यापासून संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत. तरी सर्वांनी मतदारांनी, मतराजे आहेत तुम्ही, मतदान करा.
आम्हाला ड मध्ये टोपली चिन्हावर मतदान करून विजयी करा.
टोपली चिन्हावर मतदान करून विजय करा आणि सरांनी अ, जनतेला संदेश दिला आहे. आणि आता ह्या र- या घामासुमीमध्ये, या महानगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये पुढे काय होते आपण पाहतच राहू. पाहत राहा सेवन न्यूज चोवीस तास, तसेच पाहत राहा Solapur News.